गुजरात राज्यातील दादरानगर हवेली येथून मुंबईला दारू आणण्यासाठी चक्क रुग्णवाहिकेचा वापर केला असल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे पालघर राज्य उत्पादन शुल्क भरारी पथकानं याचा मुंबई अहमदाबाद महामार्गावर मनोरच्या हद्दीतील स्वागत पेट्रोल पंपावर पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या रुग्णवाहिकेवर छापा मारून या गोष्टीचा भांडाफोड केला आहे रुग्णवाहिकेसह नऊ लाख चौतीस हजार एकशे वीस रुपयांचा विदेशी दारूचा सा साठा जप्त केला आहे याबाबत रुग्णवाहिका चालक घटनास्थळावरून पळून गेल्यानं त्याला गे फरार घोषित करून त्याच्या विरोधात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीशे एकोणपन्नास चे कलम पासष्ट अ एक्याऐंशी त्र्याऐंशी अठ्ठ्याण्णव आणि एकशे तीन प्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीचा शोध सुरू केला आहे दात्रा नगर हवेली व इतर राज्यातून रुग्णवाहिकेतून दारूची तस्करी होत असते अशी बातमी पालघर राज्य उत्पादन शुल्क भरारी पथकातील जवानांना मिळाली होते पथकानं आज मुंबई अहमदाबाद महामार्गावर रुग्णवाहिकेवर छापा टाकून तपासणी केली असता रुग्णवाहिकेत रुग्णासाठी बनवण्यात आलेल्या लाकडी बॉक्स आणि त्यावरील स्ट्रेचरच्या खाली रॉयल चॅलेंज आय आणि बियर असा दारूचा साठा मिळून आला आहे Terima <laughs>